जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी अमित पेरू तुमचे स्वागत करतो नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत असे काही पाच ऍप्लिकेशन ज्यामध्ये तुम्ही घर बसल्या पैसे कमवू शकता. तर कोणते आहेत त्या आधी बघण्यासाठी पहिला तुम्ही कॉलेजमध्ये असाल, स्कूलला असाल किंवा जॉबलेस असाल, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा, कारण न स्किप करता, नाही तर तुम्हाला समजणार नाही कोणते पाच ऍप्स आहेत. त्यामुळे आता तुम्ही घरीच बसून आहात, त्यामुळे हा मोबाईल आता हा व्हिडिओ बघत आहात आणि मी तो घर बसल्या सांगत आहे आणि तुम्ही घर बसल्या कमवणार आहात. त्यामुळे कोणतेही टेन्शन घेऊ नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिलं जे ऍप आहे Googleचं ते म्हणजे Google cloud. Google cloud म्हणजे काय, यामध्ये काय होतं तुम्हाला सुद्धा नेहमी माहिती असेलच. आता मी पूर्ण माहिती मी देतो. म्हणजे Google क्लाउड मध्ये काय होतं, ज्या काही तुम्ही I T फील्डला असाल किंवा स्कूल किंवा कॉलेजला असाल, तुमचा काही डेटा किंवा फोटो जो काही इम्पॉर्टंट डेटा असेल त्यामध्ये तुम्ही सेव्ह करता. तो डेटा सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा हवा असेल, म्हणजे तुमचा जर मेल I D किंवा कोणताही डेटा फुल झाला असेल तर तुम्ही त्याचा वापर Google क्लाउड मध्ये करता. Google क्लाउड हे इतकं महत्वाचं आहे I T फील्डमध्ये किंवा कोणत्याही प्रोजेक्ट मीटिंग किंवा मॅनेजर मीटिंग मध्ये हे वापरतात. यामध्ये आता काय होतं तुम्ही बघू शकता, फ्रीलान्सिंग होतं, कोचिंग होतं आणि यामध्ये काही गोष्टी होतात, म्हणजेच तुमचं प्रोडक्ट सेलिंग होतं. प्रोडक्ट सेलिंग म्हणजे आता पहिली गोष्ट ही घेऊया. प्रोडक्ट सेलिंग म्हणजे तुम्ही कोणता टेक्निकल प्रोडक्ट अपलोड केला, त्यानंतर ते सेल करायचं असेल, त्यानंतर कोणताही व्यक्ती त्यावर तो घेऊ शकतो, म्हणजेच यामध्ये व्यवहार होऊ शकतो, म्हणजे यामध्ये तुम्हाला पैसे सुद्धा मिळू शकतात. त्यामुळे कोचिंग, आता कोचिंग मध्ये काय होतं, कोचिंग म्हणजे काय, आता तुम्ही कोणताही कोर्स शिकवणार असाल किंवा कोणताही कोर्स पेड करणार असाल म्हणजे विकणार असाल, त्यामध्ये तुम्हाला कोणतीही माहिती देणार असाल ती लगेच सेल केली जाते. यामध्ये कोचिंगसाठी तुम्हाला खूप मेंबर भेटतात आणि तुम्ही स्वतः कोचिंग केल्यानंतर तुम्हाला हे डायरेक्टली तुमच्या अकाउंटमध्ये कोणताही मध्ये दलाल नसताना तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा होणार डायरेक्ट Google क्लाउडच्या मार्फत. त्यानंतर आता फ्रीलान्सिंग, फ्रीलान्सिंग मध्ये पण हेच होतं. तुमचे कोणतेही ब्रँडिंग क्लॉथ असू देत, कोणतेही किंवा टॉयज म्हणजे काही तुम्ही विकत असाल, टी शर्ट, शर्ट्स, पॅन्ट्स हे विकत असाल तर तुम्हाला हे फ्रीमध्ये म्हणजे तुम्ही Google क्लाउड विकणार आहात, त्यामुळे कोणतेही टेन्शन घेणार नाही. तुम्हाला सर्व काही योग्य पद्धतीने इथे दिले जाते, कारण हे काय Google ह्याला Google प्ले स्टोअरला चालूच आहे, त्यामुळे इथे घेतल्यानंतर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन युट्यूबला मिळून जाईल. नेक्स्ट ॲप जे आपण सांगणार आहोत ते म्हणजे Google workspace. हे ॲप म्हणजे टूलच आहे, हे Googleचं महत्वाचं टूल आहे हे पण. यामध्ये काय होतं, जीमेल आहे, शीट्स आहेत, त्यांचे डॉक्युमेंट्स आहेत, चार्ट्स पण आहेत, कॅलेंडर पण आहे. यामध्ये आता समजा जे आपण जीमेल घेतले, जीमेल वर्किंग केलं जातं त्यामध्ये. आता जे Google कॅलेंडर घेतलं, तुम्हाला जर कुठली तारीख लक्षात नसेल, तुमची मीटिंग असणार आहे, ती डेट फिक्स करून दिली जाते. शीट्स असतात त्यामध्ये कोलॅबरेशन वगैरे तुमचे काय असतात डॉक्युमेंट, चार्टमध्ये पण तेच असतं. जे काय तुम्ही कोलॅब त्या दिवशी करणार असाल ती सर्व माहिती तुम्हाला दिली जाते. या व्यतिरिक्त तुमच्या या डॉक्युमेंट्स म्हणजे जे मॅनेजर तो कोणत्याही ऑफिस मॅनेजर जे काही तुम्हाला फोटो डॉक्युमेंट दिले जातात हे वर्कस्पेस मध्ये अवेलेबल असतात. त्यावेळी तुम्हाला एकत्र जॉईन करायचं असेल, समजा तुम्ही कोणती तर मीटिंग किंवा कोणत्याही क्लायंट सोबत तुमचं मीटिंग होणार असेल, त्यामध्ये तुम्हाला फाईल शेअरिंग किंवा फाईल डेटा हवा असेल, त्यामध्ये तुम्ही यूज करू शकता. याचा वापर अत्यंत होऊ शकतो, महत्वाचा आहे आणि हे तुम्ही विसरू नका. कोणत्याही ऑफिसमध्ये तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुमचं वर्क स्पेस Googleचं असलं पाहिजे, कारण की ते महत्वाचं आहे. त्याचा उपयोग आपल्याला आत्ताच्या या नवीन पिढीमध्ये ए आय मध्ये होऊ शकतो. आता याच्यामध्ये Googleने खूप ए I tool काढलेले आहेत आणि वर्क स्पेस मध्ये पण ए I document tool पण काढलेलं आहे. हे खूप महत्वाचं आहे. हे काय यूज करणार आहे, तुम्ही कोणताही क्वेश्चन जर विचारला वर्क स्पेस मधला, तुम्हाला तो तिथल्या तिथे सर्च होऊन तुमचा डेटा तिथल्या तिथे अवेलेबल होणार आहे. त्यामुळे हे टूल तुम्ही वापरूच पाहिजे. आणि नेक्स्ट ऍप्लिकेशन असं आहे, ते आहे Google Task. Google Task limited access म्हणजेच काय तुम्ही म्हणू शकता, जर Google टास्क हे लिमिटेड ऍक्सेस आहे म्हणजेच Googleने जर तुम्हाला इन्व्हाइट केलं तरच तुम्ही हे ऍप्लिकेशन वापरू शकता. जर आता तुम्ही सर्च करा Google टास्क, हे जर तुम्ही प्ले स्टोअरला सर्च केलं तर तुम्हाला हे ओपन होणार नाही, कारण ते Googleने इन्व्हाइट केलं जातं. ते कोणासाठी आहे, हे वापरतात मोठे एंटरप्रे-, एंटरप्रेनर किंवा कोणते व्यावसायिक असतील किंवा कोणत्या टीम मधील किंवा I T hub मधील किंवा मोठे उद्योगपती असतात तेच वापरू शकतात. त्यामध्ये यांचा फायदा काय आहे तुम्ही सांगतो. लपून प्रोजेक्ट चालू असतात, तुम्हाला सुद्धा माहित आहे, ते हिडन असतात, त्यामुळे ते कोणाला माहिती होणार नाही याची गॅरंटी त्यांना असते. आणि हिडन प्रोजेक्ट ह्याच्यामध्येच तुम्ही टास्क करू शकता, कारण हे Google टास्क हे खूप महत्वाचं आहे त्यांच्यासाठी. आणि यामध्ये काय होतं, एंटरप्रेनर म्हणजे यामध्ये देवाणघेवाणही करू शकतात ते, कारण जी क्लायंटची मीटिंग यामध्ये होऊ शकते. यामध्ये कोणत्या म्हणजे हिडन प्रोसेस आहे त्यामध्ये कोणत्या फाईल डॉक्युमेंट हे त्यांच्या त्यांच्यामध्ये व्यवहार करू शकतात आणि हे खूप उपयुक्त आहे. फक्त हे आपल्याला यूज करता येत नाही, कारण आपण नॉर्मल माणसं आहोत, आपण काय एंटरप्रेनर किंवा व्यावसायिक नाही आहोत. व्यावसायिक बनण्यासाठी आता तुम्ही एक नवीन युट्यूब चॅनल सुरू करा आणि आताच कामाला लागा, कारण की हे करणं भाग आहे. आत्ताच्या काळामध्ये कोणाला नोकरी आहेत बघा ना, नव्वद टक्के, आता शंभर टक्के माणसांमधील तीस टक्के मुलांना फक्त नोकरी आहेत काही, आणि सत्तर टक्के लोकांना नोकरी नाही आहे. त्यामुळे आता काय करत आहेत, व्यवसाय तरी करायला लागणार, नाहीतर घर बसल्या कोणत्या वर्क करायला लागणारच आहे. त्यामुळे घरी बसून चालणार नाही आपल्याला. चला उठा, जागे व्हा, याशिवाय पर्याय नाही. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर घेऊन येत आहोत. चला तर मग कोणताही न वेळ घालवता तुमच्या जवळच्या मित्राला शेअर करा आणि खाली कमेंट करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद.